सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी दहाशे एक्याण्णव ते अकराशे एकोणतीस. ते ब्रह्मभाव योग्यता पुरुषू तो मग पंडुसुता आत्मबोध प्रसन्नता पदी पैसे. जेणे निपजे रससोय तो तापुही जै जाय तै ते का होय प्रसन्न जैसी. नाना भरतिया लगबगा शरत्काळी सांडिजे गंगा का गीत राहता उपांगा ओहटू पडे. तैसा आत्मबोधी उद्यमू करिता होय जो श्रमू तोही तेथ समू होऊनी जाय. आत्मबोध प्रशस्ती हे तिये दशेची ख्याती ते भोगितसे महामती योग्य तो. तेव्हा आत्मत्वे शोचावे काही पावावया कामावे हे सरले समभावे भरिते तया. उदया येता गभस्ती नाना नक्षत्र व्यक्ती हार विजती दीप्ती अंगिका जेवी. तेवी उठती आत्मप्रभा हे भूतभेद व्यवस्था मोडित मोडित पार्था वास पाहे तो. पाटियेवरील अक्षरे जैसी पुसता येती करे तैसी हरपती भेदांतरे तयाची दृष्टी. तैसे नी अन्यथा ज्ञाने जिये घेपती जागर स्वप्ने तिये दोन्ही केली लीने अव्यक्ता माझी. मग तेही अव्यक्त बोध वाढता झिजत पुरला बोधी समस्त बुडोनी जाय. जैसी भोजनाच्या व्यापारी क्षुधा जिरत जाय अवधारी मग तृप्तीच्या अवसरी नाहीच होय. नाना चालीचिया वाढी वाटोत जाय थोडी मग पातला ठाई बुडी देऊनी. का जागृती जव जव उद्दीपे तव तव निद्रा हारपे मग जागी नलिया स्वरूपे नाहीच. हे ना आपुले पूर्णत्व भेटे जेथ चंद्रासी वाढी खुंटे तेथ शुक्लपक्ष वाटे निःशेषु जैसे. तैसा बोध जात गिळतू बोधु बोधे ये मजातू मिसळला तेथ साध्यंतू अबोधू गेला. तेव्हा कल्पांताची वेळे नदी सिंधूचे पेंडवळे मोडून भरले जळे आब्रह्म जैसे. नाना गेलिया घटमठ आकाश ठाके कवट का जळोनी काष्टे काष्ठ वन्हीची होय. ना तरी लोणियांचे ठसे आटोन गेलिया मुसे नामरूप भेदे जैसे सांडिजे सोने. हेही असो चेलिया ते स्वप्न नाही जालया मग आपणची आपण या उरिजे जैसे.
तैसी मी एक वाचूनी काही तया तयाही सकट नाही हे चौथी भक्ती पाही माझी तो लाहे. हे आर्तू जिज्ञासू अर्थार्थी हे भजती जिये पंथी ते तिन्ही पावोनी चौथी मणिपत आहे. हे रवी तिजी ना चौथी हे पहिली ना सरती पै माझी सहज स्थिती भक्ती ना. जे नेणणे माझे प्रकाशुनी अन्यथात्वे माते दावनी सर्वही भजी सर्वी भजवनी बुझावी तसे जे. जो जेथ जैसे पाहो बैसे तया तेथ तैसेची असे हे उजेडे का दिसे अखंडे जैसे. स्वप्नाचे दिसणे न दिसणे जैसे आपले नि असलेपणे विश्वाचे आहे नाही जेणे प्रकाश. ऐसा हा सहज माझा प्रकाशू जो कपिध्वजा तो भक्ती ओजा बोली जेगा. म्हणून आर्ताच्या ठाई हे आरती होनी पाही अपेक्षिणी जे काही ते मीच केला. जिज्ञासू पुढा विरेशा हेची होनी जिज्ञासा मी का जिज्ञासू ऐसा दाखवी. मीची माझ्या होऊनी अर्चना मीची माझ्या अर्थी अर्जुना करुनी अर्थाभिधाना आणि मा. एवं घेऊनी अज्ञाना ते माझी भक्ती जे हे वर्ते ते दावी मज द्रष्ट्या ते दृश्य करू. येथे मुखची दिसे मुखे या बोला काही न चुके तरी तुझे पण हे लटके आरिसा करी. दिठी चंद्रची घेसाचे पर्ये तुले ही तिमिराचे जे एकची असे तयाचे दोन्ही दावे. तैसा सर्वत्र मीची मिया घेत घेपतसे भक्ती या परिदृश्यत्व हे वाया ज्ञान अवश्य. ते अज्ञान आता फिटले माझे दृष्टत्व मज भेटले निजबिंबी एकवटले प्रतिबिंब जैसे. पै जेव्हाही असे किडाळ तेव्हाही सोनेचे अढळ परिते किड गेलिया केवळ उरे जैसे. हा गा पौर्णिमे आधी काही चंद्रू सावयवू नाही परितिये दिवशी भेटे पाही पूर्णता तया. तैसा मीची ज्ञानद्वारे दिसे परिहस्तांतरे मग दृष्टत्व ते सरे मियाची मी लाभे. म्हणून दृश्यपथा ती तू माझी पार्था भक्तियोगू चौथा म्हणते.
श्रीराम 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 श्रीराम.
श्रीराम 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 श्रीराम.